डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे परिस्थितीजन्य पुरावे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे परिस्थितीजन्य पुरावे. उतलेल्या आणि मातलेल्यांसाठी, उतलेल्या आणि मातलेल्यांसाठी अगदी अनुकूल असा काळ आहे. उतलेल्या आणि मातलेल्यांसाठी अगदी अनुकूल असा काळ आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांच्या गळ्यात उमेदवारीची माळ आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांच्या गळ्यात उमेदवारीची माळ आहे. गळ्यात उमेदवारीची माळ आहे. सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. उतलेल्या आणि मातलेल्यांसाठी, उतलेल्या आणि मातलेल्यांसाठी अगदी अनुकूल असा काळ आहे. उतलेल्या आणि मातलेल्यांसाठी अगदी अनुकूल असा काळ आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांच्या गळ्यात उमेदवारीची माळ आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांच्या गळ्यात उमेदवारीची माळ आहे. उमेदवारीची माळ आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गरजवंतांना अक्कल नसते, गरजवंतांना अक्कल नसते, सगळे काही असेच झाले आहे. गरजवंतांना अक्कल नसते, सगळे काही असेच झाले आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांकडून, बंडोबा थंडोबा आणि कंडोबांकडून आपल्या लोकशाहीचे चांग भले आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांकडून आपल्या लोकशाहीचे चांग भले आहे. आपल्या लोकशाहीचे चांग भले आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. गरजवंतांना अक्कल नसते, सगळे काहीसे असेच झाले आहे. गरजवंतांना अक्कल नसते, सगळे काहीसे असेच झाले आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांकडूनच, बंडोबा थंडोबा आणि कंडोबांकडूनच आपल्या लोकशाहीचे चांग भले आहे. बंडोबा थंडोबा आणि कंडोबांकडूनच आपल्या लोकशाहीचे चांग भले आहे. आपल्या लोकशाहीचे चांग भले आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं.
जे निवडणुकीला उभे राहिले जे निवडणुकीला उभे राहिले त्यातलेच कोणीतरी निवडून येतील. अगदी स्वाभाविक, दगडापेक्षा वीट मऊ. म्हणून जे निवडणुकीला उभे राहिले त्यांच्यातलेच कोणीतरी निवडून येतील. जे निवडणुकीला उभे राहिले त्यांच्यातलेच कोणीतरी निवडून येतील. उद्या हेच बंडोबा, थंडोबा आणि कंडोबा, उद्या हेच बंडोबा, थंडोबा आणि कंडोबा एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील. उद्या हेच बंडोबा, खंडोबा आणि थंडोबा एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील, एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील, एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील. सदर वात्रटिकेचं हे तिसरं शेवटचं कडवं पुन्हा एकदा. जे निवडणुकीला उभे राहिले त्यांच्यातलेच कुणीतरी निवडून येतील. जे निवडणुकीला उभे राहिले त्यांच्यातलेच कुणीतरी निवडून येतील. उद्या हेच बंडोबा, थंडोबा आणि कंडोबा, उद्या हेच बंडोबा, थंडोबा आणि कंडोबा एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील, एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील, एकमेकांना जाहीर पाठिंबा देतील. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं परिस्थितीजन्य पुरावे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.